पट्ट्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांना साकडे. अनेक वर्षापासून रखडून असलेली घरपट्ट्याची मागणी शासनाकडे प्रलंबित असून वारंवार सर्वेक्षण व चौकशी केल्यानंतर सुद्धा त्यावर कोणताही निर्णय घेण्यात आला नसल्याने शेवटी गावकऱ्यांना रस्त्यावर उतरावे लागले. नजीकच्या नालवाडी ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी कॉलनी, इंदिरानगर, नागसेन नगर, मिलिंद नगर च्या रहिवाशांना शासकीय योजनाचा लाभ मिळत नाही. त्याचप्रमाणे आदिवासी कॉलनीमधील नागरिकांनी शासनाला घरपट्ट्याकरिता रक्कम भरून अनेक वर्षे झालेली आहे, तरी पण त्यांना घरपट्टे मिळालेले नाहीत. घरपट्टे तसेच इतर मागण्या शासनाने त्वरित निकाली काढाव्या या मागण्यांसाठी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ शेतकरी नेते डॉक्टर बाळकृष्ण माऊसकर आणि युवा नेते आशिष मेश्राम यांच्या नेतृत्वात धरणे आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. या संदर्भात आंदोलनकर्त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
मी अनेक वर्षापासून पट्ट्यांची मागणी केलेली आहे, ती अजूनपर्यंत घरपट्ट्यांची मागणी काही आमची पूर्ण झालेली नाही आहे. अ, गेल्या चार वर्षा आधी सुद्धा आम्ही अ, पालकमंत्री केदार साहेबांना यांना निवेदन दिलं होतं. त्यांनी तहसीलदार साहेबांना पाठवून त्याचं सर्वेक्षण केलेलं होतं. आमच्या येथील असलेली आदिवासी कॉलनी, आदिवासी कॉलनी येथील लोकांनी पैसे अ, सुद्धा भरलेले आहे महसूल डिपार्टमेंटला, तरी सुद्धा त्यांना पट्ट्यांची मागणी अ, पूर्ण झालेली नाही आहे. आमची शासनाला हीच मागणी आहे की बा आम्हाला त्वरित पट्टे देण्यात यावे, नाहीतर मग जो आम्हाला तुम्ही मतदाराचा अधिकार दिला तो अधिकार सुद्धा आम्हाला कशाला देता बा? कारण की काय झालेलं आहे की अनेक शासकीय योजनाचा लाभ मिळत नाही. घरकुल आहे, अ, तसं का आप- एखाद्या एज्युकेशन याच्यावर सही करायचा किंवा कर्ज काढायचा आहे, कर्ज भेटत नाही. आणि अ, शेवटी अ, कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ मिळत नाही, त्याचा फायदा काय? आणि नियमाप्रमाणे आम्हाला तो लाभ ते देऊ शकतात, पट्टे देऊ शकतात, कारण की याची चौकशी वगैरे सर्व झालेली आहे. त्यानंतर <clears throat> काल हिंगणघाट येथे पट्टे वाटप झाला, तर हिंगणघाटच्या लोकांना पट्टे वाटप तुम्ही करू शकता, मग आमच्या नालवाडी गावातल्या लोकांना पट्टे वाटप का करू शकत नाही? त्याकरता आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन त्यांच्या मार्फत आम्ही शासनाला अ, हे सुचवतो की जर तुम्ही आम्हाला पट्टे दिले नाही तर आम्ही सर्व लोक मतदानावर बहिष्कार टाकू.
मागच्या दोन ते तीन वर्षापासून या अ, घरपट्ट्यासाठी वारंवार निवेदन देत आलो. मी मुंबईला जाऊन मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सुद्धा या अ, घरपट्ट्याच्या विशेष अ, याच्यावर लक्ष घालण्याकरता निवेदन दिलं होतं. आजपर्यंत आमची मा- मागणी अजूनपर्यंत पूर्ण झालेली नाही. अ, नुकत्याच हिंगणघाटमध्ये इथे काही लोकांना अतिक्रमणधारकांना घरपट्ट्याचा लाभ मिळाला, घरपट्टे वाटप झाले. याची विचार विचारपूस करण्यासाठी तथा आमच्या ज्या काही शासनाच्या माध्यमातून मिळणाऱ्या योजनेचा लाभ आम्हाला मिळण्यासाठी घरपट्टी आम्हाला गरजेचं आहे. या घरपट्ट्याची अत्यंत गरज या अ, इंदिरानगर, नागसेननगर तसेच मिलिंदनगर या नागरिकांना आहे. या या गरजा पूर्ण होण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय इथे निवेदन देण्यासाठी आज एकत्र आलो आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण नाही नाही झा- झाल्या नाही तर आम्ही रस्त्यावर अ, उतरून आंदोलन करू, चक्काजाम करू. तसेच अ, येत्या काही कालावधीत जर अ, म- आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही संपूर्ण नालवाडी परिसरातून मतदानावर बहिष्कार बहिष्कार करू.
आम्ही एवढे वर्षापासून आता नागसेन नगर, नालवाडी तसेच आदिवासी कॉलनी या सगळ्यांना अं, सतत म्हणजे आश्वासन दिले जाते की तुम्हाला पट्टे मिळणार, पट्टे मिळणार आणि आम्ही ह्याच आशेवर आतापर्यंत आहोत, तरी आम्हाला पट्टे मिळालेले नाही. जर पट्टेच आम्हाला हक्काचे पट्टे मिळाले नाही तर आ- शासनाच्या ज्या योजना आहे, शबरी योजना आहे, पंतप्रधान आवास योजना आहे, ह्या योजनेचा आम्हाला लाभ घेता येत नाही. त्याच्यामुळे आम्ही गरीब अं, गरीबही आहोत, त्यातल्या त्यात आम्हाला जर शासनाची मदत झाली नाही तर आमची प्रगती कशी होणार?
मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news channel, Wardha.